नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे साखरगड किल्ला बघायला. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किनई गावात हा गड आहे. साखरगड हा किल्ला यमाई देवीच्या मंदिरासाठी ओळखला जातो. या गडावर सुंदर असे यमाई देवीचं मंदिर आहे. मंदिर पुरातन आहे आणि या भागात ते खूप प्रसिद्ध आहे. तर चला, वेळ न घालवता मंदिर बघायला आपण थेट वर जाऊया. साखरगडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर पायरी मार्ग, जो माझ्या मागून तुम्हाला दिसत आहे, हा 300-350 पायऱ्या असतील या गडाला. आणि दुसरा मार्ग म्हणजे डायरेक्ट गाडी, म्हणजे फोर व्हीलर असेल तर डायरेक्ट प्रवेशद्वाराजवळ जाते. वयोवृद्ध लोक असतील ज्यांना पायरी मार्गाचा वापर करता येत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही फोर व्हीलरमधून त्यांना डायरेक्ट वर घेऊन जाऊ शकता. किल्ला चढत असताना पहिल्यांदा आपल्याला लागतो तो पहिला ठेपा, पहिला विसावा. कार्तिक यात्रेवेळेस गडावरून पालखी खाली येते. ती जमिनीवर ठेवता येत नाही, तर ती अशा टक्क्यांवर ठेवून पुढे नेली जाते. साखरगड हा किल्ला चढाई करण्यास अत्यंत सोपा किल्ला आहे. हा एक गिरिदुर्ग आहे. या किल्ल्याच्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला 2 फूट उंचीची मुख्य द्वारापर्यंत संरक्षक भिंत आहे. पायऱ्या चढत मी आता वर निघालोय. जाताना एवढं दिसून येते की साखरगडाच्या पायऱ्या अजूनही सुस्थितीत आहेत. म्हणजे कुठं अशी पायऱ्या कोसळल्यात, दगडं कोसळलेत असं काहीच नाहीये. एकदम चांगल्या स्थितीत अशा साखरगडाच्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूला अशा मोठमोठ्या पंत्या आहेत. तर इथून येणाऱ्या एका गावकऱ्यांना मी विचारलं की नेमक्या ह्या पंत्या कशासाठी आहेत, म्हणजे वरपर्यंत अशा दिसतात मला, त्या पंत्या आहेत नेमक्या कशासाठी. तर त्यांनी मला सांगितलं की जेव्हा यात्रा असते त्यावेळेस पालखी गडावरून जेव्हा खाली येते त्यावेळेस गावातील काही मंडळी इथे येऊन इथे दिवे लावतात. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला तेल ओतून दिवे लावतात. त्यावेळेस एकदम रोषणाई केली जाते या गडावर. तुम्हाला पंत्या दाखवतो मी. या बघा, या अशा पंत्या दोन्ही बाजूला. जेव्हा काही पायऱ्या चढून मी वर आलो त्यावेळेस मला दोन्ही बाजूला हत्तीचे शिल्प दिसून आले. बघू शकता तुम्ही, डाव्या आणि उजव्या बाजूला हत्तीचे शिल्प आहे. दोन्ही बाजूला बरीच झाडं आहेत, पण सगळ्यात जास्त झाडं आहेत ती म्हणजे सीताफळाची. आणि अगदी झाड सीताफळानं भरून गेलेले आहेत. दाखवतो मी तुम्हाला.
हे बघू शकता, झाड अगदी सीताफळांनी भरलेलं आहे या साईडला आणि या साईडला पण. सर्वात जास्त झाडं सीताफळाची आहेत इथं.
गडाच्या काही पायऱ्या वर चढून मागे वळून पाहिल्यानंतर असा काही सुंदर नजारा दिसतो.
15-20 मिनिटं पायऱ्या चढून आल्यानंतर फायनली आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. हे माझ्या मागे दिसतंय ते किल्ल्याचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराची रचना काहीशी अशी नगारखान्याप्रमाणे आहे. जसं आपण किल्ल्यावर बघतो, नगारखान्याची एक वेगळी रचना असते, त्याप्रमाणे या किल्ल्याच्या वर ती रचना आहे.
किल्ल्यावर वर गेल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. गडाचा मुख्य दरवाजा भव्य असा लाकडी आहे व दरवाजाच्या मागील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. हे सर्व बांधकाम काळ्या पाषाणातील आहे. जेव्हा आपण प्रवेशद्वारातून आत येतो तेव्हा एका दगडात कोरलेली देवीची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. पुढे आल्यानंतर आपली नजर पडते ती गडाच्या तटबंदीवर. अतिशय भक्कम अशी तटबंदी या गडाला आहे व त्याचे संवर्धन अतिशय चांगल्या प्रकारे केल्याचे दिसून येते.
मंदिराच्या चारही बाजूला भक्कम अशी तटबंदी आहे आणि जेव्हा आपण पायऱ्या चढून वर होतो त्यावेळेस आपण बघितलं की दोन्ही बाजूला पंत्या आहेत. तशाच पंत्या या तटबंदीच्या वर तुम्हाला दिसून येतील.
औंध, तालुका खटाव येथे यमाई देवीचे जागृत देवस्थान आहे. किन्हई गावाजवळ हिवरे नावाचे एक गाव आहे. पूर्वी तेथे त्र्यंबकपंत कुलकर्णी नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते रोज घोड्यावरून 55 किलोमीटर दूर औंधला यमाई देवीच्या दर्शनासाठी जात असत. त्यांच्या दर्शनाचा जाण्याचा हा नियम 12 वर्ष न चुकता पाळला. त्यानंतर यमाई देवीने त्यांची सत्व परीक्षा घेतली. श्री कुलकर्णी यांच्या पत्नी गरोदर होत्या.
व घरी बाळंतपण करू शकणारे दुसरे कोणी महिला माणूस नव्हते. त्यामुळे त्यांच्या पत्नीने त्यांना औंधास न जाण्याची विनंती केली. त्यावर कुलकर्णीने असा विचार केला की 12 वर्षाचा हा नियम मी मोडणार नाही. 15 दिवस आपल्या सेवेत येथेच थांबणार आहे. माझ्या पत्नीच्या बाळंतपणाची जबाबदारी मी आपल्यावर सोपवत आहे, असे म्हणत ते औंधास 15 दिवस राहिले. नंतर घरी आल्यावर त्यांनी असे पाहिले की पत्नीचे बाळंतपण सुखरूप झाले आहे व बाळ बाळंतीण सुखरूप आहेत. त्यावर पत्नीस बाळंतपणाबद्दल विचारणा केली असता पत्नीने सांगितले की तुमच्या लांबच्या नात्यातील बहिणीने बाळंतपण केले. त्यावर त्यांनी त्या कोठे आहेत अशी विचारणा केली. त्यावर पत्नीने सांगितले की त्या धुणंभांडी घेऊन नदीवर गेले आहेत. कुलकर्णींनी नदीवर जाऊन पाहिल्यावर लक्षात आले की धुणंभांडी होती पण व्यक्ती कोणी नव्हती. कारण कुलकर्णी तेथे आल्यावर देवी अंतर्धान पावली, गुप्त झाली. त्यावर कुलकर्णींच्या हे लक्षात आले की देवीने बहिणीच्या रूपात येऊन पत्नीचे बाळंतपण केले. नंतर कुलकर्णी औंधास गेले व देवीला दर्शन देण्यास विनंती केली. देवीने प्रत्यक्ष प्रकट होऊन दर्शन दिले. देवीने आपणावर प्रसन्न असून वर मागण्यास सांगितले. त्यावर कुलकर्णींनी सत्ता संपत्ती यापैकी काही न मागता आपल्या घरी येऊन देव्हाऱ्यात वास्तव्य करावे असा वर मागितला. त्यावर देवीने तथास्तु म्हणून वर दिला. पण हिवरे येथे जात असताना देवी येत आहे की नाही हे पाहण्यासाठी मागे वळून पाहायचे नाही अशी अट घातली. साखरगडाच्या पायथ्याशी आल्यावर कुलकर्णींना असे वाटले की देवीच्या पायातील पैंजणाचा आवाज येत नाही, म्हणून त्यांचा संभ्रम झाला व त्यांनी मागे वळून पाहिले. मोठा प्रकाश होऊन देवी लुप्त झाली. तेथे आजही देवीची शिळा आहे. त्याला घाटजाई मंदिर असे संबोधले जाते. त्यानंतर त्र्यंबकपंतांना देवीने असे सांगितले की अट मोडल्यामुळे आता घरी येणे शक्य नाही, पण आजूबाजूच्या डोंगरात जेथे वनगाय स्वतःहून वासराशिवाय दुधाच्या धारा सोडेल तेथे माझे वास्तव्य आहे असे समजून माझी पूजा कर. त्याप्रमाणे साखरगडावर वनगाईने दुधाच्या धारा सोडल्याने तेथे स्वयंभू तांदळा आहे व मागील बाजूस देवीची भव्य अशी मूर्ती आहे.
मंदिराचे लाकडी पोल जे आहेत ते आजही सुस्थितीत आहेत.
मंदिरासमोर उभे राहिल्यास डाव्या बाजूस पिंपळाच्या झाडाखाली भगवान हनुमंताचे छोटेसे मंदिर आहे. मागील बाजूने पाहिल्यास मंदिर असे काही दिसते. तटबंदीवरून खाली पाहिल्यानंतर हिवरे, किनई, आंबवडे अशी गावे दिसत होती.
गडाची व मंदिराची भव्यता डोळ्यात साठवून मी परतीच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.